राज्यस्तरीय navopkram स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस स सक्षमतेचा या नवोपक्रमामध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. आता आपण शेवटची कृती पाहणार आहोत जी या नवोपक्रमामध्ये राबवण्यात आली. कृती क्रमांक नऊ, फलकावर अवतरले कुतूहलाचे जग. सदरील navopkram तसेच सर्व कृती ह्या जिल्हा परिषद प्रशाला SHIVRAI, तालुका Vaijapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राबवण्यात आल्या. कृती क्रमांक नऊ, फलकावर अवतरले कुतूहलाचे जग. आपल्या सर्वांच्या शाळांमध्ये एक फलक असतो जो की शाळेच्या दर्शनी भागामध्ये आपल्याला दिसून येतो. सुदैवाने आमच्या शाळेमध्ये तीन ते चार फलक आम्हाला दर्शनी भागांमध्ये आहे. त्यातील एका फलकाची मी निवड केली. त्यावर काहीतरी करायचं असं मनोमन ठरवलं. आपण जाणतो की ह्या नवोपक्रमामध्ये आपण विद्यार्थ्यांना विविध दृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न करत आहोत, ज्यामध्ये अध्ययन सक्षमता असेल, आर्थिक सक्षमता असेल, तांत्रिक सक्षमता, त्याचप्रमाणे पर्यावरणीय सक्षमता या सर्व बाबींचा आपण मागील काही कृतींमध्ये अभ्यास देखील केला. तर ह्या कृतीद्वारे आपण विद्यार्थ्यांची तार्किक सक्षमता, त्याचप्रमाणे कुतूहल वृद्धीसाठीची सक्षमता आपण विद्यार्थ्यांमध्ये विकसित करणार होतो. आपण सर्वजण जाणतो की विद्यार्थी हे तार्किकदृष्ट्या खूप चांगले असतात, परंतु जर आपण त्यांना त्या पद्धतीचं प्रश्न दिले नाहीत किंवा त्या पद्धतीची जर त्यांच्यासमोर परिस्थिती आली नाही तर त्यांच्या तार्किक क्षमतेमध्ये वृद्धी होणार नाही. त्याचप्रमाणे कुतूहल जागृती ही देखील वारंवार विद्यार्थ्यांमध्ये होणे गरजेचे आहे आणि ह्याच मुद्द्याला हेरून आम्ही सुरुवात केली ती म्हणजे कुतूहलाचे प्रश्न. कुतूहलाचे प्रश्न म्हणजे काय, तर ज्यामुळे विद्यार्थी विचार करतील आणि त्या संबंधीचे काही उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करतील. मराठी विषय असो किंवा विज्ञान विषय असो, त्याचप्रमाणे गणित विषयामध्ये देखील आपल्याला कोडी दिसून येतात. हो, कोडी. तर जसे की ओळखा पाहू हे सदर आपण बऱ्याच स्वाध्यायांमध्ये विज्ञानच्या पाठांमध्ये बघत असतो. त्याचप्रमाणे मराठीमध्ये देखील अनेकविध कोडी आपल्याला बघायला मिळतात. तसेच गणितीय कोडी देखील बऱ्याच प्रमाणामध्ये असतात. ही जर विद्यार्थ्यांसमोर आपण दर दिवशी ठेवली आणि विद्यार्थी जर मधली सुट्टी असेल किंवा कोणता शॉर्ट ब्रेक असेल यामध्ये जर बघून, यामुळे विद्यार्थ्यांची कुतूहल जागृती होऊ शकते आणि विद्यार्थ्यांची तार्किक क्षमता वाढण्यासाठी याची मदत होऊ शकते असे आम्ही ठरवले आणि सुरुवात केली ती कुतूहलाचे जग ह्या सदराची. तर ह्या कृतीमध्ये आम्ही एका फलकाची सर्वप्रथम निवड केली. कला शिक्षिका श्रीमती कळसकर मॅडम यांच्याकडून सर्वप्रथम आम्ही सर्व बॅकग्राऊंड बॉर्डर्स त्यांच्या मदतीने तयार केलं.
आणि त्या बोर्डचे आम्ही दोन भाग केले. हे दोन भाग केल्यानंतर त्यामध्ये एका भागामध्ये आजचा प्रश्न लिहिला जायचा आणि दुसऱ्या भागामध्ये कालचा प्रश्न असायचा. आज जो प्रश्न लिहिला आहे याचं उत्तर आम्ही दुसऱ्या दिवशी त्याच ठिकाणी खाली लिहायचो आणि नवीन प्रश्नाची रचना केली जायची. पुन्हा दुसऱ्या दिवशी तोच क्रम ठरायचा. विद्यार्थी वाट पाहून असायचे की आजचा प्रश्न कधी येतो आणि एकमेकांसोबत डिस्कस करून माझ्यापर्यंत उत्तर घेऊन यायचे, मुख्याध्यापक सरांपर्यंत उत्तर घेऊन जायचे, इतर शिक्षकांना ते उत्तर विचारायचे आणि अशा पद्धतीने विद्यार्थ्यांचं कुतूहल जागृत ठेवणे सहजपणे शक्य झालं. आणि हा उपक्रम अल्पावधीतच खूपच लोकप्रिय शाळेमध्ये झाला आणि हा सतत चालणाऱ्या उपक्रमांपैकी एक ठरत आहे. दररोज आता फळ्यावर एक कोडं लिहिलं जातं, जे गणिताचा असो, विज्ञानाचा असो किंवा मराठीचा असो. त्याचप्रमाणे इतरही काही विषयांचा समावेश आम्ही पुढील काळामध्ये करणारच आहोत. तर विद्यार्थी ही कोडी वाचू लागली, एकमेकांशी चर्चा करू लागली, विचार करू लागली आणि त्याची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करू लागली. आणि यामुळे फायदा असा झाला तो म्हणजे विद्यार्थ्यांचं कुतूहल जागृत झालं, तार्किक क्षमता वाढली. ह्या अशा अनोख्या पद्धतीने, एक हसत खेळत पद्धतीने का असेना, मात्र काही संकल्पना विद्यार्थ्यांच्या यामध्ये भक्कम झाल्या. जसे की गणितीय कोडी सोडवत असताना गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या कराव्या लागायच्या. विज्ञानाची कोडी सोडवत असताना विद्यार्थ्यांना विचार करावा लागायचा की हा कोणत्या धड्यासंदर्भात आहे. आणि इयत्ता पाचवी ते दहावी मधील सर्वच विद्यार्थी यामध्ये हिरहिरीने सहभागी व्हावू होऊ लागले. सोपी कोडी घेण्यात आली, मात्र हळूहळू त्याची काठिण्य पातळी वाढवण्यात आली, जेणेकरून विद्यार्थी यामध्ये अधिकाधिक सहभागी होतील आणि त्यांच्या तर्कशक्तीला अधिकाधिक बळ मिळेल. यामध्ये कालांतराने बुद्धिमत्तेचे प्रश्न देखील समाविष्ट करण्यात आले आणि जेणेकरून भविष्यकालीन स्पर्धा परीक्षांची देखील याद्वारे तयारी होण्यासही मदत होणार आहे. नक्कीच ही कृती भविष्यामध्ये अत्यंत उपयुक्त ठरेल या मा याबाबत कोणतीही शंका नाही. मधली सुट्टी असो, शॉर्ट ब्रेक असो, विद्यार्थी सर्वप्रथम फलकाकडे येतात, अगदी जेवण सोडून फलकाकडे येतात आणि बघतात की आजचा प्रश्न कोणता आहे. नक्कीच यामुळे विद्यार्थ्यांची तर्कशक्ती असेल, बौद्धिक क्षमता असेल, यांचा विकास होण्यास मदत झाली. आपल्याला ही कृती कशी वाटली हे नक्कीच कमेंटमध्ये मेन्शन करा. तसेच आपणही ही कृती आपल्या शाळेमध्ये राबवाल का हे देखील यामध्ये मेन्शन करा. आम्ही आपल्या अभिप्रायाची वाट बघत आहोत. धन्यवाद.